भावना गवळी सगळ्यांनाच माहीत असतील, पण या भावना गवळींच्या भावना नेमकी कुणी दुखावल्या? आता बघा, ज्या वेळेस या भावना गवळींनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बंड करून एकनाथ शिंदेबरोबर त्या बाहेर गेल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी नरेंद्र मोदींना राखी बांधली होती आणि त्यावेळेस त्यांनी सांगितले होते का नरेंद्र मोदी माझा भाऊ आहे आणि माझा भाऊ मला अंतर देणार नाही. पण मग ह्याच भावानी या भावना गवळींचा काटा काढला का, हा पण मोठा प्रश्न आहे. याचं कारण आपण बघितलं असेल, भावना गवळी ह्या वाशिम मतदारसंघातून जवळजवळ पाच वेळेस खासदार म्हणून निवडून गेलेल्या होत्या आणि एकनाथ शिंदे हे त्यांना तिकीट देणारच होते, पण भारतीय जनता पार्टीने तिथं जवळजवळ आठ वेळेस सर्वे केला असं भारतीय जनता पार्टीचं म्हणणं होतं आणि त्या सर्वेच्या अनुसार भावना गवळी ह्या पडणार होत्या आणि तरीसुद्धा भावना गवळींनी जवळजवळ गेल्या साधारणतः दोन तीन महिन्यापासून एकनाथ शिंदेला चार पाच वेळेस त्या भेटल्या, देवेंद्र फडणवीसांना भेटल्या, शेवटपर्यंत त्यांनी तिकीट भेटेल याची काळजी घेतली, पण शेवटी भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यासमोर एकनाथ शिंदेंचं काही चाललं नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्याला एकनाथ शिंदेला झुकावं लागलं. भारतीय जनता पार्टीची लाचारी ही एकनाथ शिंदेला पत्करावी लागली, स्वाभिमान गहाण टाकावा लागला आणि ज्या लोकांना शब्द दिला होता, आपण आठवा, ज्या वेळेस जे का हे एकंदरीत चाळीस आमदार तेरा खासदार ज्यावेळेस एकनाथ शिंदेबरोबर गेले होते त्यावेळेस एकनाथ शिंदेने शब्द दिला होता, माझ्याबरोबर आलेला एक सुद्धा माणूस पडणार नाही आणि जर पडला तर मग मी काय करेल, तर मी गावाकडे जाईल आणि शेती करेल. पण आता पडदाईचा प्रश्न कुठं राहिला आहे, त्यांना तिकीटच भेटलं पाहिजे. तिकीटच भेटलं नाही तर पडायचा प्रश्न राहत नाही ना. आपण बघितलं असेल तेरापैकी जवळजवळ सहा खासदारांची तिकीटं तर तशीही कापलीत. भावना गवळींचं कापलंय, हेमंत पाटलांचं कापलंय, रामटेकच्या कृपाल तुमानेंचं कापलंय, हेमंत गोडसेंचं कापलंय, धैर्यशील मानेंचं कापलंय, गजानन कीर्तिकरांचं कापलंय, असे एवढ्या जणांचे तिकीटं कापलेत. मग आता एक तर झालं काय, ह्या चाळीस आमदारांच्या पण उरात धगधग धगधग व्हायला लागले, करणार काय आता? म्हणजे काय झालं का, इकडे आड आणि तिकडे वीर अशी त्यांची गंमत झाली. आता उद्धव साहेबांनी तर त्यांना दरवाजे बंद केले, त्यांनी आधीच सांगितलं गद्दारांना परत माझ्या दारात जागा नाही आणि भारतीय जनता पार्टीने तर पार एकनाथ शिंदेचा खिमा करून टाकलाय, अशी परिस्थिती झाली. आता तरी हा विषय होता आपल्या भावना गवळींचा बघा. आता मग भावना गवळींच्या जागी काय केलं, तिकडं आपल्या हिंगोलीला आपल्या हेमंत पाटलांचं सुद्धा तिकीट कापलं, पण त्यांची थोडी नाराजी दूर करण्यासाठी त्यांनी त्यांच्या बायकोला कुठं लढवलं, वाशिमला लढवलं. का तर वाशिम हे त्यांचं माहेर होतं म्हणून त्यांनी त्यांना वाशिम जे काय आहे म्हणून त्यांना वाशिमला लढवलं. पण मग प्रश्न असा पडतो ना, आता ह्या राजश्री पाटील होत्या त्या मागच्या वेळेस त्या पडल्या होत्या, मागच्या वेळेस त्यांनी नांदेडमधून निवडणूक लढली होती, त्या मागच्या वेळेस पडल्या होत्या.
तरीसुद्धा आता ह्या भावना गवळी तर पाच वेळेस निवडून आल्या होत्या, मग भावना गवळींना रिप्लेस तुम्ही कसं काय करू शकता? भावना गवळी वाशिमच्या, ह्या हिंगोलीच्या, त्या मागच्या वेळेस पडलेल्याशिवाय ऑलरेडी, तरी तुम्ही त्यांना तिकीट देता. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं कसं या एकनाथ शिंदेचे कान भरवलेत काही समजायला मार्ग नाही, आणि हे कोणत्या पद्धतीनं तिकीट कापलं ते कळायला मार्ग नाही, आणि कसा सर्वे केला ते कळायला मार्ग नाही. पण आता शेवटी कसं आहे, भारतीय जनता पार्टीनं मुख्यमंत्रीपद दिलं आहे ना चाळीस आमदारांच्या बदल्यात, ते जर टिकवायचं असेल तर मग भारतीय जनता पार्टीचं ऐकावंच लागेल. बरं, मग आता तर मग आपण कुठपर्यंत होतो, भावना गवळींच्या भावना दुखावल्या. आता भावना त्यांच्या कुठपर्यंत दुखावल्या, ज्या वेळेस राजश्री पाटलांचा जो लोकसभेचा जो अर्ज भरायचा होता त्यावेळेस स्वतः एकनाथ शिंदे आले, छोटेखानी सभा घेतली त्या सभेला, आणि ज्या वेळेस त्यांचा अर्ज भरायचा त्यावेळेस सुद्धा यांनी दांडी मारली. आणि आज बारा एप्रिल आहे, बारा एप्रिल दोन हजार चोवीस, तर तेथील वाशिम मतदारसंघातील जे आमदार असतील म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे आमदार, आता यांची त्यांनी काय केली, मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगसाठी एकनाथ शिंदे तिथं गेले होते आणि तिथं भावना गवळींना सुद्धा बोलवणं होतं, पण तरीसुद्धा त्या मीटिंगला, त्या कार्यक्रमाला भावना गवळी गेल्या नाहीत आणि भावना गवळींचा एकही कार्यकर्ता गेला नाही. आणि म्हणजेच आता जर आपण बघितलं तर दोन वेळेस एकनाथ शिंदे त्यांच्या गावात गेले, म्हणजे कुठे गेले, वाशिमला गेले, तरीसुद्धा भावना गवळी त्यांना भेटल्या नाहीत आणि भेटण्याचा प्रयत्नही केला नाही. तर म्हणजेच खऱ्या अर्थाने या भावना गवळींच्या भावना ह्या खूपच दुखावलेल्या आहेत असं आता एकंदरीत वाटतं. पण आता त्या भावना दुखणार नाहीत याचा विचार त्यांनी ज्यावेळेस शिवसेनेतून बंडखोरी बंडखोरी करून त्या बाहेर पडल्या त्याच वेळेस करायला पाहिजे होता. आत्ता विचार करून उपयोग नाही, कारण आता झालंय काय, आता ऑलरेडी तिथं तिथं उमेदवार जाहीर झाला आहे, तिथं तुमचा उमेदवारी अर्ज भरायची तारीख पण डिक्लेअर झाली आहे. त्याच्या आधी जर तुम्ही काही केलं असतं, त्याच्या आधी तुमच्या भावना जर व्यक्त केल्या असत्या तर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला प्रवेश करता आला असता. आता ना हाक ना बोंब, तोंड दाबून तोंड दाबून दुःख्याचा मार बुक्क्याचा मार, अशी परिस्थिती आता ह्या भावना गवळींची झालेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो आता कसं असतं, आपल्याकडे म्हण आहे बघा, जर आपण आपल्याकडे अशी म्हणे बरेच बऱ्याच म्हणे मित्रांनो बघा, आपण चालत्या शेराला लात मारू नये, चालत्या लक्ष्मीला लात मारू नये, असंच त्यांनी केलं आणि त्याची फळं आता त्यांना भोगावे लागत आहे. आणि मोदी जो का ज्यांना त्यांनी भाऊ मानलं होतं, राखी बांधली होती, त्यांनीच त्यांचं तिकीट तर कापलं नाही ना, अशी पण शंका यायला लागली. कारण भारतीय जनता पार्टीने सांगितले त्या निवडून येणार नाहीत. आणि हे आणि का म्हणजे ही गोष्ट मोदींपासून लपलेली नसणार आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो एकंदरीत भावना गवळींच्या भावना खूपच दुखावल्यात, पण त्या भावना दुखावण्यामागं नरेंद्र मोदींचा हात आहे का एकनाथ शिंदेचा हात काय, का दोघांचाही हात आहे, ते आपण कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. माहिती चांगली वाटली असेल तर मित्रांनो आपल्या आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि कॉमेंट्स करायला बिलकुल विसरू नका. आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.